हिंदुस्तानमध्ये भारत रत्न स्वस्त झाले. भारतरत्न हा खेळ नाही, पण राजकारण्यांनी त्याचा आखाडा केला. नक्की भारतरत्न कोणाला दिले पाहिजे यावर मंथन व्हायला हवे. शरदरावांना भारतरत्न मिळावे असे त्यांचेच अहिल्यानगरचे खासदार म्हणतात. काळजी नसावी. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शरदराव पवार या मित्रांना दोन हजार एकोणतीस लोकसभा निवडणुकीवेळी न मागता भारतरत्न दिले जाईल, एवढी खात्री नक्की बाळगा. आता भारतरत्नाचा बाजारसुद्धा भरविला जाणार आहे. तामिळनाडूमध्ये जयललिता, करुणानिधी, रजनीकांत, आंध्र प्रदेशात एन टी रामाराव, पंजाबमध्ये मिल्खा सिंग, झारखंडमध्ये महेंद्रसिंग धोनी, कोलकाता सौरभ गांगुली आणि मिथुन चक्रवर्ती, कर्नाटकात राहुल द्रविड, विराट कोहली यांना एकाच वेळी भारतरत्न पुरस्कार दिला जाईल. कारण भाजपला मते मागण्यासाठी आता विषयच उरला नाही. त्यामुळे खासदार निलेश लंके यांनी काळजी करू नये. न मागता सुद्धा शरदरावांना भारतरत्न मिळेल. दोन हजार चोवीसमध्ये पाच भारतरत्न दिले गेले. दोन हजार एकोणतीसमध्ये निदान पंचवीस लोकांना भारतरत्न मिळेल एवढे खुणगाठ पक्की बांधून ठेवावी. हिंदुस्थानची हीच सर्वात मोठी शोकांतिका होय. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.